आज देशातील सर्वोच्च महोत्सव, चौथ्या टप्प्यातील मतदान प्रक्रिया सकाळी 7 वाजता सुरू झाली. 37 अहमदनगर अहिल्यानगरचं मतदान नुकतंच सुरू झालंय आणि 229 बूथवर मी आणि माझे मिसेस, माझी आई यांच्या माध्यमातून पहिल्या मतदानाचा अधिकार बजावलेला आहे. आणि म्हणून लोकशाही समृद्ध सदृढ करायची असेल, जगातील सर्वात मोठी लोकशाहीचा हा महोत्सव आहे. प्रत्येक नागरिकांनी या मतदान प्रक्रियेमध्ये भाग घेतला पाहिजे आणि आपल्या देशाला जगाचा महासत्ता बनवण्याचं हे एक लोकतंत्र आहे आणि त्या दृष्टिकोनातून प्रत्येक नागरिकांनी मतदानाचा आपला हक बजावावा. मी बजावलेला आहे, आपणही मतदानामध्ये हिरारीने भाग घेऊन मतदान करावे असे मी सर्वांना आवाहन करतो.